नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ATPADI तालुक्यातील शेटफळे येथे महावितरणच्या 33 केव्ही उपकेंद्राचे बांधकाम करण्यात आले. मात्र ते अद्याप कार्यान्वित झाले नसल्याने त्याबाबत आमदार सुहास बाबर यांनी हिवाळी अधिवेशनात औचित्याचा मुद्दा उपस्थित करत शासनाने मार्ग काढण्याची विनंती केली. शेटफळे येथील शेतकऱ्यांना शेतीसाठी विद्युत पुरवठा कमी दाबाने होत होता. याबाबत दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्याकडे शेतकऱ्यांनी स्वतंत्र उपकेंद्रे करण्याची मागणी केली होती. याच अनुषंगाने राज्य शासनाकडून शेटफळे येथे 33 केव्ही क्षमतेचे उपकेंद्र करण्यात आले. यासाठी 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. मात्र एकाच ठिकाणी काम पूर्ण नसल्याने उपकेंद्र कार्यान्वित झाले नाही. याबाबत आमदार सुहास बाबर यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत म्हणाले, खानापूर विधानसभा मतदारसंघातील शेटफळे येथे महावितरणच्या वतीने 33 केव्ही उपकेंद्र करण्यात आले. यासाठी 3.5 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. जवळपास 11 गावातील शेतकऱ्यांना या उपकेंद्रांचा फायदा होणार आहे. यामध्ये काही विद्युत पोल वनविभागाच्या जागेमधून जातात. यामध्ये 3 खांब पडत आहेत. मात्र याबाबत वनविभाग कोणतीही परवानगी देत नाही. परिणामी केंद्राचे काम पूर्ण झाले असताना फक्त 3 खांब उभारण्यासाठी वनविभाग परवानगी देत नसल्याने 11 गावातील शेतकरी वंचित राहत आहेत. यासाठी विनंती आहे की वनविभागाने 3 पोलचे काम करण्यासाठी तात्काळ परवानगी द्यावी. आपल्या पहिल्याच अधिवेशनात आमदार सुहास बाबर यांनी मतदारसंघातील प्रश्न उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधून घेतले. शेटफळे परिसरात टेंभूचे पाणी आल्याने शेती क्षेत्रात वाढ झाली. शेतीला पाणी देण्यासाठी विद्युत पुरवठा कमी होत असल्यानेच शेटफळे येथे उपकेंद्र उभारण्यात आले. या उपकेंद्रांतर्गत शेटफळे, माळेवाडी, तळेवाडी, पात्रेवाडी, बनपुरी, तडवळे, काळेवाडी या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. सुहास बाबर यांनी पहिल्याच अधिवेशनात शेटफळे गावातील विजेच्या प्रश्नाबाबत शासनाकडे पाठपुरावा केल्याने शेतकरी वर्गातून आनंद व्यक्त केला जात आहे. तर लवकरच वनविभागाकडून परवानगी मिळून काम पूर्णत्वास येण्याची आशा निर्माण झाली. Bureau report, 7 Star News.